एकदा एका लहानशा गावात राजा नावाचा एक तरुण राहत होता. राजा अत्यंत हुशार, सकारात्मक आणि धाडसी होता. त्याला नेहमी नवीन गोष्टी शिकण्याची आवड होती. एक दिवस तो जंगलात फिरायला गेला. त्याला भटकंती करण्यात खूप आनंद वाटत होता. जंगलात त्याला एक जुने वयस्कर माणूस दिसला. माणूस एका झाडाच्या थोड्या आत बसलेला होता आणि त्याला बाहेर येण्यास थोडा त्रास होत होता. राजा त्याच्या जवळ गेला आणि विचारले, तुम्हाला काही मदतीची गरज आहे का? वयस्कर माणूस हसला आणि म्हणाला, हो, माझ्या पायाला थोडा त्रास होतोय, पण मी यावर मात करू शकतो. तू फार चांगला आहेस, तर तू ह्या जंगलात भटकंती का करत आहेस? राजाने उत्तर दिले, मी नवीन गोष्टी शिकण्यासाठी येथे आलो आहे. तुम्हाला काही सांगायचे असल्यास मला खूप आवडेल. माणूस म्हणाला, तुला कोणत्या गोष्टीची आवड आहे? राजाने विचार केला आणि म्हणाला, माझ्या मनात एक गोष्ट आहे. मला कसे शिकावे लागेल हे शिकायचे आहे. जीवनातील अनुभव म्हणजे सर्वोच्च शिक्षण. वयस्कर माणूस त्याच्या बुद्धिमत्तेवर प्रभावित झाला आणि म्हटला, बरं, मी तुला एक गोष्ट सांगतो. जीवनात आपण प्रत्येकाच्या अनुभवामधून शिकतो, पण धाडसाची गोष्ट म्हणजे ते अनुभव स्वीकारणे आणि त्यांचा फायदा घेणे. प्रत्येक अडचण तुमच्या वाढीसाठी एक संधी आहे. राजा त्या माणसाचे शब्द लक्षपूर्वक ऐकून घेतो. त्याला जाणवते की जीवनात जितके अनुभव आणि अडचणी येतील तितकेच आपण मोठे होऊ शकतो. दोघांच्या संवादानंतर राजा वयस्कर माणसाच्या मदतीने जंगलातील एका झाडाच्या छायेत बसला. त्यांनी अनेक गोष्टी चर्चा केल्या, जीवनातील आव्हाने आणि त्यावर मात करण्याचे मार्ग शोधले. शेवटी राजा वयस्कर माणसाला थोडा सहाय्य करून झाडाच्या बाहेर आणतो. त्याने त्याला मनपूर्वक आभार मानले आणि दोघेही एकमेकांशी संपर्क ठेवण्यासाठी वचन दिले. त्या दिवशी राजा जंगलातून जाताना भूतकाळातील गोष्टीचा विचार करीत होता. त्याला समजले की अनुभव हेच जीवनाचे खरे शिक्षण असते. कथेतील बोध: जीवनातील प्रत्येक कठीण परिस्थिती आपल्याला शिकवते आणि आपल्या व्यक्तिमत्वाला आकार देते. तर मित्रांनो, कशी वाटली गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.